मित्रांनो नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज चाललेली आहे आणि आज आहे Day 53. ठीक आहे, एक मिनिट. हां बघा मित्रांनो, आज आपण अशी लिस्ट पाहतोय की ज्याच्यामध्ये ओ आणि यू आला की याचा उच्चार इथे काय होणार आहे? अ. ठीक आहे, काही ठिकाणी त्याचा उच्चार काय होणार आहे? दीर्घ उ असा होणार आहे. बघा, फेमस, फेमस म्हणजे ह्या ओ आणि यूचा उच्चार इथे काय झालेला आहे? अ असा झालेला आहे. पुढे बघा, जर्नल, जर्नल. ठीक आहे, ओ आणि यूचा उच्चार काय झाला आहे? अ असा झालेला आहे. टच, ओ यूचा उच्चार अ असा झालेला आहे. यंग, आर्डर आणि कँडर, कंट्री आणि कपल. ठीक आहे, रिवाईज करूया. Famous, journal, touch, young, ardour, candour, country आणि कपल. ठीक आहे, नेक्स्ट बघा आता काय, याच्यामध्ये ओ यूचा उच्चार दीर्घ उ असा होणार आहे. ठीक आहे, म्हणजे लॉंग साऊंड. ग्रुप, या ओ यूचा उच्चार इथे काय झालेला आहे? दीर्घ उ असा झालेला आहे. बघा, ग्रुप, रुटीन आणि सूप. सूप, रुटीन आणि ग्रुप. येते लक्षात? ठीक आहे, thank you. बघा आज काय, आजच्या लिस्टमध्ये जेव्हा ओ यू येईल, ओ आणि यू येईल, त्याचा उच्चार ओ असा झालेला आहे ह्या लिस्टमधल्या स्पेलिंगमध्ये. मग बघा, शोल्डर, शोल्डर, ओ यूचा उच्चार इथे काय आलेला आहे? ओ असा आलेला आहे. पुढे बघा, सोल, सोल, काही लोक तर सौल म्हणतात, पण हा इथे ओ असा उच्चार झालेला आहे. बोल्डर, बोल्डर, बाउल्डर नाही, बोल्डर. शोल्डर, सोल आणि बोल्डर. ठीक आहे, पुढे बघा आता ओ डब्ल्यू. ठीक आहे, हा ओ डब्ल्यूचा उच्चार काय होणार आहे? एकतर औ होणार आहे किंवा ओ असा होणार आहे. सुरुवातीला आपण औचे शब्द बघूया. बघा, prowl, prowl, scowl, scowl, tower, tower, town, town, wow, wow, allow, flower, frown, gown, growl, how, now आणि पावडर. ठीक आहे, पुन्हा एकदा घ्या. Prowl, scowl, tower, town, wow, allow, flower, frown, gown, growl, how, now आणि पावडर. ठीक आहे, लक्षात ठेवा.